आज दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी नागपूर येथील संविधान चौकात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बबनरावजी तायवाडे यांच्या नेतृत्वाखाली साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी हे उपोषण आयोजित करण्यात आले असून मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला ठाम प्रतिउत्तर म्हणून ओबीसी महासंघ रस्त्यावर उतरला आहे. या उपोषणात अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, अकोला व नागपूर जिल्ह्यातील हजारो ओबीसी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. संविधान चौक परिसर घोषणाबाजींनी दाणादून गेला असून ओबीसींचे हक्क अबाधित राहिलेच पाहिजे या निराधाराने समाज एकत्रित आला आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी उपोषणस्थळी सरकारला थेट इशारा दिला की ओबीसी समाजाचे घटनात्मक हक्क कुणालाही द्यायचे नाहीत. आरक्षण हा आमचा जन्मसिद्ध व घटनात्मक अधिकार आहे. जर सरकारने ओबीसींच्या हक्कांवर गदा आणण्याचा प्रयत्न केला तर राज्यभरात उग्र आंदोलन छेडले जाईल व त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील. यावेळी त्यांनी केंद्र व राज्य सरकारला आवाहन करताना सांगितले की ओबीसी समाजाचा विश्वासघात करू नका. मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांना स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण द्या, पण ओबीसींच्या कोट्यातील आरक्षणाला हात लावण्याचा प्रयत्न करू नका. ओबीसी समाज आता जागा झाला आहे आणि आपल्या हक्कांसाठी रक्षणासाठी कोणत्याही टप्प्यावर लढा देईल. तसेच महासंघाच्या वतीने सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करण्यात आले आहे की नागपूर संविधान चौक येथे सुरू असलेल्या साखळी उपोषणात मोठ्या संख्येने उपस्थित राहा, ओबीसी समाजाची ताकद दाखवा आणि सरकारला स्पष्ट संदेश द्या की आमच्या हक्कांवर कुणाचेही आक्रमण सहन केले जाणार नाही.